गणेश, तुमचं घर कुठे आहे बाळा?
हा viral video आहे एका शाळेतील मुलाचा, गणूचा. सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यात लक्ष्मीवाडी आरग गावातील जिल्हा परिषद शाळेत शिकणाऱ्या एका चिमुकल्या मुलाने, गणूने सध्या संपूर्ण महाराष्ट्राची मने जिंकली आहेत. त्याचा viral video सुरुवातीला हसवतो, पण जसजशी त्याची कहाणी समोर येते तसतसे डोळ्यात पाणी येते. ही कहाणी फक्त गणूची नाही, तर अनेक मुलांची आहे जे शिक्षणासाठी रोज एक मोठा संघर्ष करतात. चला तर मग ऐकूयात गणूची सगळी गोष्ट. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की subscribe करा. गणू, तुझं घर कुठे आहे? शिक्षकांनी अगदी त्याला सहजपणे विचारलं. वर्गात बसलेल्या गणूने मोठ्या उत्साहाने आपल्या घराचा पत्ता सांगायला सुरुवात केली. सर, इथून सरळ जायचं, मग उजवीकडे वळायचं, नंतर डावीकडे, मग तिथे एक मोठी विहीर आहे, तिथून पलीकडे. तो पत्ता सांगतच राहिला. त्याचे शिक्षक आणि व्हिडिओ पाहणारे लोक सुरुवातीला त्याच्या निरागसतेवर हसले. एका मिनिटापेक्षा जास्त वेळ तो पत्ता सांगत राहिला. तो थांबतच नव्हता. पण जसजसा तो पत्ता सांगत होता तसतसे त्याचे शिक्षक गंभीर होत गेले. त्यांच्या लक्षात आलं की गणू जो पत्ता सांगत आहे तो केवळ एक रस्ता नाही, तर तो त्याच्या रोजच्या प्रवासाचे एक मोठे आव्हान आहे. गणूच्या बोलण्यावर विश्वास बसत नव्हता. म्हणून त्याच्या शिक्षकांनी 2 वर्षानंतर त्याला स्वतः गाडीवर घेऊन त्याच्या घरी जाण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या प्रवासाला सुरुवात झाली आणि त्यांना गणूच्या रोजच्या संघर्षाची जाणीव झाली. शाळेपासून सुरू झालेला रस्ता काही अंतरावरच संपला आणि पुढे फक्त शेतातील पायवाटा, खड्डे आणि बिकट रस्ते होते. शिक्षकांनाही त्या रस्त्यावरून गाडी चालवणं कठीण जात होते. त्यांनी पाहिलं की ज्या मार्गाने त्यांना गाडीवर जाण्यासाठी त्रास होत होता, त्याच मार्गाने गणू रोज पायी चालत शाळेत येतो.
गणूचा पत्ता खरंच गुगल मॅपलाही हरवणारा होता. या खडतर प्रवासातही त्याच्या चेहऱ्यावर शिकण्याची जिद्द आणि उत्साह कायम होता. या व्हायरल व्हिडिओवर नेटकऱ्यांनी मोठ्या संख्येने प्रतिक्रिया दिल्या. अनेकांनी गणूच्या जिद्दीला सलाम केला, तर काहींनी त्याच्या शिक्षकांचे कौतुक केले. एका नेटकऱ्याने लिहिले, शिक्षक किती समजदार आहेत. त्यांनी गणूची चेष्टा केली नाही, उलट त्याच्या कष्टाची दखल घेतली. गणूच्या शिक्षकांनी त्याला प्रेमाने प्रोत्साहन दिले, ज्यामुळे त्याचे मनोबल वाढले. एका शिक्षकाचे असे प्रेमळ आणि समजूतदार वागणे हेच गणूला पुढे जाण्यासाठी बळ देणारे होतं. एका युजरने दिलेली प्रतिक्रिया खूपच बोलकी होती. जिल्हा परिषदेची मुले कधी कमी पडत नाहीत. ज्यांना परिस्थितीची जाणीव आहे ते आयुष्यात यश मिळवतातच. खरंय, गणूची ही कहाणी केवळ एका विद्यार्थ्याची नाही, तर शिक्षणासाठी आसुसलेल्या प्रत्येक मुलाची आहे. गणूचा पत्ता सांगण्याचा मजेशीर अंदाज जरी व्हिडिओची सुरुवात होती, पण त्याचा रोजचा प्रवास पाहिल्यावर डोळ्यात पाणी आलं. त्याच्या या प्रवासाने सिद्ध केलं की परिस्थिती कितीही प्रतिकूल असली तरी मेहनत आणि शिक्षकांची योग्य साथ असेल तर यश नक्की मिळतं. गणूच्या या कहाणीने आपल्याला शिकवलं की जिद्द, प्रामाणिकपणा आणि शिकण्याची भूक असेल तर कोणताही खडतर रस्ता पार करता येतो. त्याच्या शिक्षकांनी दाखवलेलं प्रेम आणि समजदारी हे प्रत्येक विद्यार्थ्यासाठी एक आदर्श उदाहरण आहे. गणूचा हा viral video Sunil Landge 2784 या इंस्टाग्राम IDवरून शेअर करण्यात आला आहे. तुम्हाला गणूची ही कहाणी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.